नमस्कार. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. तिसरा श्लोक मनाचे श्लोक. प्रभाते मनी राम चिंतित जावा म्हणजे प्रभात म्हणजे खरं पाहिलं तर आपलं रोजच्या जीवनाची सकाळ किंवा लहानपणी किंवा प्रत्येक कामाच्या अगोदर असा प्रभात शब्दाचा असा वेगवेगळा अर्थ निघू शकतो. की प्रत्येक गोष्ट सुरू करताना जसं ते गणपतीचं नामस्मरण करतात, गणपतीला वंदन करतात, मग शारदेला वंदन करतात, तसंच प्रभाते मनी रामचिंतित जावा. आणि चिंतित जावा म्हणजे काय की त्याला केवळ नमस्कार नाही करायचा, केवळ नामस्मरण त्याचं ध्यान नाही करायचं, की तो दिवसभर जन्मभर आपल्या आचरणात राहावा अशा प्रकारे त्याचं सतत चिंतन करावं. पुढे वैखरी राम आधी वदावा, की पुढे वैखरी म्हणजे प्रत्येक कामाच्या वेळेला रामा हे तुझं काम आहे म्हणून आधी वदावा आणि मग तू सुरू करावं, असं त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे. सदाचार हा थोर सांडू नये तो, सदाचार कधीही सांडता कामा नये, कारण की थोर सांडू नये म्हणजे सदाचार सद्विचार हे थोर आहेत, यांनीच आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, अशा प्रकारे आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. सदाचाराने, सत आचार, सत म्हणजे भगवंत आपण आधीच बघितलं आहे. सत आचार, सत विचार, सत न्यासी, सगळे भगवंताच्या जवळ जाणारे, सगळे भगवंताला समर्पित होणारे, अशा सगळ्या गोष्टी आपण कराव्या. सदाचार की शास्त्रानुसार आपण सगळं वागणं बोलणं चालणं ठेवावं, की बाबा शास्त्र म्हणजे काय की सद्गुरूंनी सांगितलं आहे तशा प्रकारे समजा, ठीक आहे. कारण की बरेचदा मग काय काय वागणं बोलणं चालणं, समजा आता तुम्ही बघा त्या काळी तर इंटरनेट नव्हतं हो वगैरे वगैरे, माहिती आहे ना तुम्हाला लोकांचे ऑब्जेक्शन. मग आता आम्ही इंटरनेटच्या काळात कसं काय करायचं, कोणता सदाचार ठेवावा वगैरे. म्हणजे खरं पाहिलं तर आपल्या कॉन्शियसला जे पटेल तसं आपण व्यवस्थित करावं, की ज्यांनी कोणाचं नुकसान होणार नाही असा सदाचार आपण नेहमी करावा. थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. तोच या पूर्ण जनी या सगळ्या लोकांमध्ये तो माणूस मानवी जीवनात म्हणजे धन्य होतो. धन्य म्हणजे काय हो? धन्य म्हणजे भगवंत प्राप्ती होते, भगवंताशी एकरूप होतो, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं होतं. आणि कधीकधी असं होतं की जसं मुलगी शिकली तर पूर्ण घर म्हणजे घराचा उद्धार होऊन जातो, असं आपल्या इथे एक म्हण आहे. तसंच कधीकधी एक व्यक्ती शिकली त्याला बघून बरेच जण अजून इन्स्पायर होतात, मोटिवेट होतात आणि अजून सगळे चांगले चांगले कार्य करायला लागतात आणि अशा प्रकारे धन्य होऊन जातात. एकदा मनाचे श्लोक मी दापके मावशींकडनं वगैरे ऐकलेले आहेत. आणि धन्य म्हणजे काय हो, की ज्यांनी जसं एखादा वीर जवान शहीद होतो तर तो धन्य झाला त्याचं लाईफ, की आपलं कर्तव्य कर्म करताना तो त्यांनी आपलं प्राण पणास लावून देशाकरता बाजी लावली त्यांनी पूर्ण आणि आपला प्राणत्याग केला देशाकरता, धन्य झालं त्याचं जीवन. तसंच एखादी व्यक्ती समजा टीचर असेल, आपल्या इथे माहिती आहे का वेस्टर्न कन्सेप्ट जो आहे टीचरचा, की टीचर असेल ना त्यांनी कन्सल्टेशन करावं, रिसर्च करावा, बिझनेस करावं, असं करावं आणि तसं करावं. हा कन्सेप्ट आपल्या इथे नाही आहे. आपल्या इथे हाडाचा मास्तर म्हणतात की तो इतकं चांगलं शिकवेल की जन्मभर लक्षात राहील, धन्य झाला तो टीचर. असं या सगळ्या म्हणजे गप्पा टप्पांमधनं सिनियर लोकांच्या असं लक्षात येतं आपल्याला. आणि आपण थोर लोकांमध्ये राहिलो, स्वामीजी राहिले, जसे डॉक्टर नगरकर राहिले, त्यानंतर मग तर मारुती बुवा रामदासी, खूप सारे साधू संन्यासी पण असतात आपल्या इथे, विविध प्रकारचे मार्ग आपल्या इथे. म्हणजे सनातन धर्मामध्ये इतके काही मार्ग आहेत की धन्य होण्याकरता कोणी संन्यासी होऊन विविध प्रकारचे कपडे घालणारे पण लोक असतात, की संन्यासी झाला म्हणजे काही जण भगवे वस्त्र घालतं असं म्हणतात, असं नाही आहे. काही पांढरे कपडे, काही गुलाबी कपडे, बरेच काय काय प्रकार आहेत बरं आपल्या इथे. म्हणजे एकदा म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला कळतं की अरे यार, हा आपण संन्यासी म्हणजे तर भगवे वस्त्रच म्हणतो, पण त्यांचे ते तर वेगळे वस्त्र घालतात आणि त्यांच्यामध्ये पण बरेचसे प्रकार असतात. ठीक आहे, तर तसा माणूस धन्य होतो की जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे की रोजचं साधं जीवन जगून सामान्य माणूस हे सतत मुक्त राहू शकतो, आहे की नाही. मग असं करता करता प्रत्येकजण आपापला व्यवसाय करून, इवन सुगृहिणी आपलं माझा स्वयंपाक, माझी मुलं आणि सगळेजण खाणार आहेत, हा भगवंत त्यांच्या पोटात जठराग्नी जो आहे, जठराग्नी 10व्या अध्यायात जसं म्हटलेलं आहे की श्रीकृष्ण तो मी आहे असं म्हटलेलं आहे, विभूती सांगितलेलं आहे, तर तसं त्यांच्या पोटातनं भगवंतच जेवणार आहे. तर मग मी अन्नपूर्णा मातेला प्रणाम करून मी माझं सगळं अन्न मी म्हणजे I shall cook, म्हणजे मी हे अन्न म्हणजे मी शिजवणार आहे, हे करणार आहे, म्हणजे मी स्वयंपाक करणार आहे सरळ सरळ, आणि त्यामुळे मग माझ्या हातून भगवंतच जेवणार आहे. जसं अन्नपूर्णा मातेने समजा शंकरांना दिलं, तसं प्रत्येक जीवातला जो शिव आहे तो हे अन्न खाणार आहे. म्हणजे प्रत्येकजण धन्य होऊ शकतो जीवनामध्ये, कोणत्याही वयात अभ्यास करताना धन्य होऊ शकतो विद्यार्थी, सुगृहिणी धन्य होऊ शकते, सुगृहस्थ धन्य होऊ शकतो, म्हातारे लोक पण होऊ शकतात, जवान होऊ शकतो, आणि चांगला बिझनेसमॅन असतो तो पण होऊ शकतो, आहे की नाही? जर का सचोटीने व्यवहार केला, व्यवस्थित काम केलं, भगवंताच्या कार्याला अनुसरून, भगवंताचं कार्य समजून आणि ऑनेस्टली, ट्रुथफुली, कोणालाही हर्ट न करता, सगळ्यांचं धन्य करता करता आपलंही धन्य होऊन जातं. तर असं मानवी जीवन धन्य होऊ शकतं. पण हे कसं होईल आहे की प्रभाते मनी रामचिंतित जावा, लहानपणापासून ती सवय लागायला पाहिजे आपल्या. शेवटी it is a behavioural emergency, आपण आधीच म्हटलेलं आहे की आपल्याला आपलं आचरण बदलायचं, सदाचरण करायचं आहे, मग सतत भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. वैखरीने केलं काय किंवा आतमध्ये केलं काय, पण समर्थांचं म्हणणं की रामाचं नाव घेऊन समजा श्री गणेशाय नमः, चलो अपना काम करते, ठीक आहे. म्हणजे राम म्हणजे काय की श्री गणेशाय नमः, सरस्वती नमः, जे काय म्हणायचं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, जे काय म्हणजे की देवाचं नाव घेऊन ते काम सुरू करायचं आणि सतत सदाचार ठेवायचं त्या पूर्ण कामामध्ये, वामा मार्गाने जायचं नाही. जनी तुची तो मानवी धन्य होतो, मग त्या मानवाचं जीवन धन्य होतो, तो भगवत प्राप्ती करू शकतो, तो मुक्त होतो, कैवल्य प्राप्ती होते. हे या सगळ्या गोष्टी काही काही जण असतात ना, या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. कैवल्य प्राप्ती वेगळी आहे हो, त्यानंतर मग काय मुक्ती वेगळी आहे, आत्मज्ञान वेगळं आहे, तुम्हाला एवढे शिकून सवरून PhD करून तुम्हाला कळत नाही का वगैरे, हे पण गोष्टी आपण ऐकलेल्या असतात. तर त्यांना म्हणायचं की ठीक आहे की माणूस मुक्त होऊन जातो, बस एवढं फक्त समर्थ म्हणतायत, समर्थांवर विश्वास ठेवायचा आणि आपलं जीवन धन्य करून घ्यायचं. धन्यवाद.